हाय, नमस्कार गाववाल्यानो, मी तुमचा लाडका Kokankar Aashu. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आमचं नवीन प्लॅन हा. नवीन प्लॅन म्हणजे काय, आमची पडयेची कौला सगळी उतरूची असत. बघू शकता, कौला ही सगळी उतरूची असत. कौला सगळी उतरवून पडी जरा सुधरवूचा. आता काम चालू आहे आमचा. बघू शकतास पुढे कसं काम करतो ते.
ही कवळा उतरून नाही राहून घेऊ काय, मग तकडी जाते तुझे. या व्हायचं ह्या त्या कोपऱ्याला रवाकू नको. सगळी ते आता.
जास्त लावायचे, वाईट वाईट दिसते.
कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात.
ए चल, तू बी काम कर, व्हिडिओ काय काढतोय?
आता तुझ्या कांसा तो मारतोय. शिवानी, तू वैते ठेव, घेऊन जाते.
ए दादा, वरच्या वरच्या व्हिडिओ काढ. शिवाय दादा व्हिडिओ.
परत बघ, दाबून दे राजा आणि पुढच्या पुढच्या धर. चला या, कवला काढली.
ते चिन्हाने पटपट लावत नाही, लावत ना पटपट. खाली चष्मा घालून उभा आहे. गोन आणल्यान. कर ना, कर ना, डान्स कर मिनट्या, डान्स कर.
बघू शकतास, आमची फायनली अशी कौला उतरून झालेली असत. बघा, लास्ट एंडिंग चालू हा. आता कौला जेव्हा लावची असतील तेव्हा तुमका आम्ही सांगाचो.
सबस्क्राईब करो, केसो सबस्क्राईब.
समोसा फ्राय करो.
बघा, बालमजूर कामगार कामा करतात काय ते अवजारे गॉगल बिगल घालून.
कांडे चोर.
बघू शकतास.
बघूच शकता फक्त. काम करून आणि
काम करायला येऊ नाही शकत.
कारण आता आमचा वय झाला हो, म्हणून आम्ही आता वर चढत नाही.
व्हिडिओ बनवत ती वाट लावता. चड्डी मला दुसरी घालायची.
बघा, एवढी कौला आम्ही काढून झालेली असत, एवढी कौला. तो पोरगो हुशार हा, लगीन करूचा याचा. कोण पोरगी असली तर सांगा.
ते पाय देऊ नका फुटल्यावर.
लय मेंटू असा.
हात नाही पोचले बाबू, खाली दे ना बाई.
तो बघ आता वरती सांगता माझा हात नाही पोचत, मग उचललेलंच कशा हात नाही पोचत.
बोल विचारता कोण? काय हो, कोण कोणत्या नावाचं?
ए, असं दे बाबू.
हा.
हे धोड बीट तावान कवला घेतो.
आमचे अध्यक्ष आजच्या कामाचे
खबर पडतं बघा तकडचा.
आणि हे उपाध्यक्ष. हा.
मी सेक्रेटरी.
केळीचे घड काढा.
20 रुपये दिवसाचे, 20 रुपये ना?
वेटर.
दिवसाला 20 रुपये. कोणाला पाहिजे तर कामगार घेऊन जाऊ.
नाही, 2 रुपयाची पेप्सी द्यावा.
हा, 2 रुपयाची पेप्सी द्यावा, काम करू खुश माणूस. बघा, त्या लपड्यात वांग्याचं झाड पण मोडून टाकलं नाही पोराने. चला, हे बघा, उतराक घाबरता म्हणून थंय गे नी हय गे.
<laughs>
अरे त्या मेला वांग्या तोडलं रे, वांग्याचं झाड तोडलं.
Body builder.
Body builder वरसून उडी टाकल्यानंतर येऊ शकता खाली.
त्याची आधी त्याची चेक करा.
अगो.
थांब अशी राहू.
साराकता.
अशी नको शिडी धारा.
लागलोय.
काय धरू नको, पडलो तर पडलो.
डायरेक्ट कौलावर जाय.
यो व्हिडिओ को यो आता.
याचा मी मरण काढीन ना. तै जा, तै जा, चल. तकडी जा रे.
जा रे, उतार नाही जाऊ.
काय बेहतरीन शॉट पडला.
बेहतरीन शॉट.
एखादा व्ह्यू नको मी व्हिडिओ अशी पटकन खाली ओढू.
नाही तुका ते.
बघूया, चल बघूया. काम संपलं.
मारलं, परत मारलं.
अशा प्रकारे हे आमचे आजचे कौला उतरीचे मेंबर.
2 रुपयेवाली पेप्सी.
आणि अशा प्रकारे मित्रांनो, आमची कौला उतरून झालेली असत. कौला चढवच्या टायमिंगला तुमका आम्ही सांगायचो, तेव्हा आमची कौला चढव घेवा. बघा, चला, बाय.